नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Rayat warta. आज आपण श्रृंगारवाडीसारख्या एका छोट्या खेडागावातून येऊन माजलगावमध्ये सामाजिक कामातून आपली राजकीय ओळख निर्माण करून आज माजलगाव तालुक्याच्या राजकारणात एक वेगळी ओळख निर्माण करणारे शरद यादव यांच्याशी दिलखुलास गप्पा मारणार आहोत, त्यांची मुलाखत जाणून घेणार आहोत. तर आपण त्यांच्याशी या ठिकाणी एकंदरीत या मुलाखतीतून त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात व एकूण म्हणजे खेड्यागावातून येऊन त्यांनी कसं या ठिकाणी यश प्राप्त केलंय हे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार
नमस्कार,
स आमच्या Rayat warta प्रेक्षकांच्या वतीनं आपलं या ठिकाणी स्वागत आहे. प्रथमतः आपल्या प्रेक्षकांना आपलं पूर्ण नाव आणि आपला थोडक्यात परिचय द्या.
मी शरद रामभाऊ यादव. मी नगरसेवक म्हणून पाच वर्ष काम केलं. हल्ली मुक्काम स्वामी विवेकानंद नगर, माजलगाव. माझं गाव श्रंगारवाडी.
तर आपल्या मला एक सांगा, तुमचं शिक्षण कुठं झालं आणि म्हणजे आपण खेडेगावात असताना सुद्धा राजकारणाकडं कसं वळालात?
माझं गाव श्रंगारवाडी. मी पहिली ते चौथी माझं शिक्षण गावात झालं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये. त्यानंतर मी पाचवीला तालखेडला माझं शिक्षण झालं आणि सहावी ते दहावी माजलगाव येथे वडील माजलगाव बसस्थानक या ठिकाणी कॅशियर म्हणून सर्व्हिसला असल्यामुळं या ठिकाणी माझं सहावी ते दहावीचं शिक्षण झालं आणि नंतर महाविद्यालयीन शिक्षण माजलगाव महाविद्यालय आणि नंतर मी डी फार्म गडी इथून पूर्ण केलं.
आता डी फार्मचे तुम्ही विद्यार्थी आहात, सहसा म्हणजे शिक्षण तुमचं वैद्यकीय क्षेत्राच्या संबंधित झालं तर अनेक म्हणजे तरुण ते वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर आपलं कुठंतरी नोकरी किंवा स्थिरस्थावर होण्याचा प्रयत्न करतात. मग तुम्ही राजकीय क्षेत्रात कसे वळालात किंवा कसा योग जुळला हा?
पहिल्यापासूनच मला राजकारणाची आवड होती आणि ज्यावेळेस आम्ही गडी येथे फार्मसीला जात असताना त्यावेळेस आमचे नेते आदरणीय मोहनरावजी जगताप साहेब हे तालखेड जिल्हा परिषदेला उभा राहिले आणि मी गडी आणि माजलगाव असा शिक्षणासाठी बसने प्रवास करत होतो. त्यावेळेस मी माजलगाव येथील असल्यामुळं गावातीलच मित्रांनी मला सांगितलं की बाबा आपले मोहनराव जगताप हे जिल्हा परिषदला माजलगावचे उभा आहेत, त्यांची आणि तुमची ओळख आहे का, त्या माध्यमातून आपण त्यांच्याकडे क्रिकेटचं साहित्य जे आहे ते मागू खेळण्यासाठी. आणि मग मी त्यांची भेट घेतली आणि त्यांची माझी भेट झाली आणि त्यांच्या नेतृत्व म्हणजे त्यांची माझी भेट झाली त्या ठिकाणीच माझा राजकारणामध्ये प्रवेश झाला असं समजून मी त्यांच्यासोबत कामाला काम करू लागलो आणि सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना अनेक उपक्रम मी त्यांच्या नेतृत्वाखाली राबवले आणि त्या काळातच मी राजकारणाकडे वळलो.
तर आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात अ, कुठल्या सामाजिक कामाने आपण केली?
मी राजकारण करत असताना जे मोहनदादा जगताप हे सामाजिक उपक्रम राबवत होते, त्या सामाजिक उपक्रमामध्ये मग पाणीपोळी असेल, बसस्थानक स्वच्छतासारखे उपक्रम असतील, तसेच आणि क्रिकेट स्पर्धा असतील, अनेक जे जे काही सामाजिक कामं जे लोकांसाठी उपयोगी पडतील असे अनेक सामाजिक उपक्रम मी या ठिकाणी राबवलेले आहेत आणि त्या सामाजिक उपक्रमातून लोकांची सेवा करण्याचं काम मी राजकारणात करत आहे.
आपण अ, सगळ्यात अगोदर अ, पहिली निवडणूक कोणती लढवली?
मी सुरुवातीला ज्यावेळेस माजलगावला सहावीला शिक्षणासाठी आलो तेव्हा मी निवडणुकीसाठी उभा होतो, मॉनिटरच्या निवडणुकीसाठी. आणि सहावीला आल्यामुळं साहजिकच माझ्या या ठिकाणी माजलगावमध्ये जास्त ओळखी नव्हत्या, परंतु महात्मा फुले शाळेमध्ये प्रत्येक वर्षी मॉनिटरची निवडणूक व्हायची आणि त्या निवडणुकीला मी कोणाची ओळख नसताना उभा राहिलो. आणि योगायोगाची गोष्ट अशी की मला स्वतःचं एकच मत त्यावेळेस पडलं, परंतु राजकारणाची आवड असल्यामुळं एक जरी मत पडलं तरी न उमेद हो न होता मी सातवीला पुन्हा मॉनिटरच्या निवडणुकीसाठी उभा राहिलो आणि सातवी, आठवी, नववी, दहावी असं सलग चार वर्ष मी त्यावेळेस बिनविरोध असं मॉनिटरची निवडणूक जिंक जिंकलो. आणि त्या शाळेमध्ये असताना अनेक स्पर्धा व्हायच्या, अनेक उपक्रमामध्ये मी सहभागी व्हायचो. मॉनिटर असल्यामुळे साहजिकच राजकारणाचा पाया त्या शाळेच्या माध्यमातूनच मला मिळाला.
आणि मग पहिली निवडणूक कोणती लढवली, ग्रामपंचायत का सुरुवात कुठून केली राजकीय जीवनाची?
मला दोन हजार एकोणीसला नगरपालिकेचं तिकीट मिळालं. मोहनदादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली मी त्या ठिकाणी निवडणूक लढवली आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये मी विजयी झालो.
निवडणूक तुम्ही पहिली नगरपालिकेची लढवलीत, पण सहसा तर आता आपण बघतोय हल्ली अ, की न- पालिका असेल किंवा मोठ्या मोठ्या शहरामध्ये अ, कार्यकर्त्यांना शक्यतो हे मोठे मोठे तिकीट देत नाहीत नेते मंडळी. तर मग तुमचं एवढं विशेष म्हणजे कसं बॉन्डिंग कशी जुळली एवढी नेत्यासोबत तुमची?
माजलगाव मतदारसंघामध्ये आदरणीय बाजीराव भाऊ आणि मोहनदादा जगताप हे पहिल्यापासूनच सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देणारं नेतृत्व म्हणून ओळखलं जातं. अनेक कार्यकर्ते उभा करण्याचं काम या मतदारसंघामध्ये फक्त बाजीराव भाऊ आणि मोहनदादा जगताप यांनीच केलं. अनेक सर्वसामान्य कार्यकर्ते कोणी नगरसेवक झालं, कोणी नगराध्यक्ष झालं, कोणी पंचायत समिती मेंबर झालं, जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्य झाले. अनेक कार्यकर्त्याला संधी दिल्यामुळं साहजिकच किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता हा मोठा झाला पाहिजे ही भावना जगताप कुटुंबियाची असल्यामुळं मीही मोहनदादाच्या माध्यमातून राजकारणात आलो आणि त्यांनी मला अनेक पदावर संधी दिली.
अ, आपले राजकीय गुरु आपण कोणाला मानता?
ज्यांच्यामुळे माझ्या राजकारणाची सुरुवात झाली आणि ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं या माजलगाव शहरामध्ये ग्रामीण भागातला सर्वसामान्य कुटुंबातला युवक नगरसेवक म्हणून झाला, ते माझे गुरु म्हणून मी मोहनदादा जगताप यांना मानतो.
आता नगरसेवक आपण झालात, नगरसेवक झाल्यानंतर आपण नगरपालिकेत कुठल्या कुठल्या पदावर काम केलं आणि त्या कामाच्या माध्यमातून एकंदरीत काय कामं केली थोडक्यात?
नगरसेवक म्हणून माझी पहिलीच टर्म होती. माजलगाव शहरातल्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये काम करत असताना सर्वप्रथम नगरसेवक झाल्याच्या नंतर मी या प्रभागामध्ये, ज्या प्रभागातून मी नगरसेवक आहे तो शहरातला सर्वात मोठा असा प्रभाग आहे. मग यामध्ये छत्रपती नगर असेल, विवेकानंद नगर असेल, समता कॉलनी, सिद्धेश्वर नगर, श्रीकृष्ण नगर, समता कॉलनी, दत्तनगरचा भाग असा सगळ्यात मोठा प्रभाग आहे. आणि मग काम करत असताना पहिल्या वेळेस नगरसेवक होणं खूप सोपं आहे. दुसऱ्या वेळेस नगरसेवक व्हायचं असेल, पहिल दुसऱ्या वेळेस नगरसेवक जर व्हायचं असेल तर आपल्याला आपलं काम वाचू शकतं. नेत्याने आपल्याला तिकीट दिलं, निवडून आणलं, पहिल्या टर्मला त्यांनी मला संधी दिली आणि मग कामच आपल्याला वाचू शकतं ही भावना मनामध्ये बाळगून मी कामाला सुरुवात केली. मग एवढ्या मोठ्या वार्डामध्ये संपर्क करत असताना प्रत्येक वेळेला लोकांचे फोन येण्यापेक्षा व्हॉट्सअप ग्रुपचा मी या ठिकाणी आधार घेतला आणि प्रत्येक नगरचा एक वेगवेगळा व्हॉट्सअप ग्रुप करून दहा नगरचे मी असे दहा व्हॉट्सअप ग्रुप बनवले आणि त्या ग्रुपमध्ये मग कोणाला काही नालीची अडचण असेल, कोणाची लाईट बंद असेल, नाल्या काढायच्या असेल, कुत्रं मांजर काहीतरी प्रभागात मेलं काही झालं तर त्यांनी ती समस्या लिकेज असतील त्या त्या ग्रुपवर टाकणे आणि केलेलं काम म्हणून मी लगेच त्याचा रिप्लाय त्या ग्रुपवर दिल्यामुळं काम करणं मला सोपं झालं. आणि याचाच फायदा म्हणून किंवा लोकांशी माझी नाळ ही कामाच्या माध्यमातून जोड जोडलेली आहे.
आता येणाऱ्या निवडणुकीत आता सहसा तर आपण बघतो एकदा नगरसेवक जर झाला तर त्या वार्डात सहसा लोक स्वीकारित नाहीत. मग आता तुम्ही नगरपालिका निवडणूक लढवणार का नगरसेवक का डायरेक्ट नगराध्यक्ष?
काम करत असताना आपल्याला कोणत्या पदावरची निवडणूक लढवायची हे मी कधीच बघितलं नाही. जे जे आव्हान समोर आलं ते पार करत जाणे, नेते ज्या ठिकाणी संधी देतील त्या त्या ठिकाणी निवडणूक लढवायची माझी तयारी. शेवटी आपलं काम, जनतेचा आशीर्वाद आणि नेत्यांचं सहकार्य या भावनेतून मी मला जर संधी नगराध्यक्षाची मिळाली तर निश्चितपणे पक्षाने आणि मोहनदादा जगताप यांनी आदेश दिला तर जनतेच्या आशीर्वादावर मी निश्चितपणे नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहे. परंतु आपण ज्या प्रभागातून नगरसेवक म्हणून आलो त्या ठिकाणी नगराध्यक्षाची जर निवडणूक लढवायची असेल तर आपण ज्या प्रभागातून काम केलं तिथल्या जनतेच्या आशीर्वादावर आणि त्यांनी मला संधी दिली, सर्वप्रथम मी त्या सर्व जनतेचे आभार मानतो किंवा ज्यांच्यामुळे मला या पदापर्यंत आल्याची, म्हणजे आपण जो प्रश्न विचारला किंवा नगराध्यक्षाचा, तर खरं तर एकदा नगरसेवक झालं तर दुसरी वेळेस नगरसेवक होणं खूप अवघड आहे. परंतु सर्वसामान्यांचे सहकार्य पाच वर्षात मला लाभलं आणि त्यांच्या आशीर्वादावरच जे जे काही पुढे संधी भेटेल त्या त्या निवडणुका मी लढवल.
आता आपण नगरसेवक झाल्यानंतर माझी माझ्या माहितीस तो बांधकाम सभापती एक आपण पद भोगो म्हणजे उपभोगलं आणि त्यानंतर अविश्वास ठराव किंवा एकंदरीत पुन्हा त्यानंतर आपण पाणी पुरवठा सभापती झालात.
उपभोगलं.
मग त्यावेळेस वर्तमानपत्रातून असतील किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून विरोधकांनी सुद्धा आपल्याला मतदान केलं, तर ही म्हणजे एकूण राजकारणात काम करत असताना म्हणजे एकामेका गटांचा कडवा विरोध असतो, मग हे तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या सोबत राहून आणि विरोधकांशी म्हणजे हा समन्वय कसा साधता, एकंदरीत याचं रहस्य काय?
मागच्या पाच वर्षामध्ये नगरपालिकेमध्ये काम करत असताना अनेक घडामोडी घडल्या. जनविकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टीची युती असताना नंतरच्या काळात अविश्वास ठराव, त्याच्यानंतर अविश्वास ठराव आला, नंतर अनेक भानगडी नगरपालिकेमध्ये झाल्या. परंतु कितीही अविश्वास ठराव आला किंवा आणखीन काही जरी हे झालं तरी शेवटी आपण सर्वजण एक आहोत आणि आपण या भागामध्ये काम करत असताना सर्वप्रथम जनतेचा विकास हा ध्यास डोळ्यासमोर ठेवून आपण जरी पक्ष आणि पक्षीय जरी एकमेकाचे विरोधक असलो तर मनाने आम्ही पाच वर्ष सर्व सर्वांची सोबत घेऊन काम करण्याची संधी मला मिळाली. दुसरी गोष्ट अशी आहे की राजकारणामध्ये काम करत असताना काय वैयक्तिक कामासाठी हेवे देवे बाजूला ठेवून आपले मित्रही समोरच्या पक्षामध्ये जोडण्याचं काम मी केलं आणि त्या त्या कलेमुळेच या ठिकाणी मला अनेक वेळाला नगरपालिकेमध्ये मग पाणी पुरवठा सभापती होत असताना अडचणीची वेळ आली, परंतु या अडचणीच्या काळामध्ये माझ्यासोबतच्या सहकार्याने ते मला सहकार्य केलंच, परंतु विरोधी पक्षातल्या असलेल्या नगरसेवकांनी सुद्धा माझ्याशी असलेले मैत्रीचे संबंध या बळावर त्यांनी मला पाणी पुरवठा सभापती होण्यासाठी मदत केली.
तर गेल्या वेळेस विधानसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, रमेश आडसकर साहेब भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार होते आणि समोरचे विद्यमान आमदार साहेब होते. तर अतिशय म्हणजे थोडक्या थोड्या मताने या ठिकाणी आडसकरांचा प्रभाव म्हणजे पराभव झाला. तर त्या पराभवामध्ये म्हणजे असे मतदारसंघात वावड्या किंवा अफवा उठवल्या जातात की आपले नेते कुठंतरी ॲडजस्टमेंट झाले म्हणा किंवा तडजोडी करून त्या ठिकाणी त्यांनी प्रकाशदादा यांना सहकार्य केलं, अशा अफवा उठवल्या जातात. यावर आपली काय प्रतिक्रिया?
मागच्या पंचवीस तीस वर्षापासून मोहनदादा जगताप या मतदारसंघामध्ये राजकारण करत आहेत. लात मारीन तिथं पाणी काढीन असं हे नेतृत्व आहे. त्यांना जिल्हा परिषदेची संधी भेटली, त्या ठिकाणी सभापती म्हणून त्यांनी जे काम केलं ते अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे शिक्षण सभापती काय असतो. त्यांनी नगरसेवक म्हणून माजलगाव नगरपालिकेमध्ये काम केलं, त्या ठिकाणी त्यांनी प्रभावी काम केलं. कुठंतरी मोहनदादा जगताप यांच्यासारखा कार्यक्षम माणूस आमदार झाल्यानंतर आपल्याला जड जाईल या उद्देशाने या मतदारसंघामध्ये एक टोळी अशी किंवा त्यांच्याबद्दल निगेटिव्ह चर्चा करणारी की कायम काही जरी झालं तरी मोहनदादा जगताप यांनीच केलं, ते असेच आहेत तसेच आहेत. परंतु मोहनदादा जगताप यांना संधी भेटल्यानंतर माजलगाव मतदारसंघाचा आमदार कसा असेल हे ते निश्चितच दाखवून देतील. राहिला प्रश्न तुम्ही आता सांगितलं किंवा मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं, पाच वर्षापासून त्यांनी या मतदारसंघामध्ये तयारी सुरू केली होती. तयारी करत असताना गावोगावी दौरे असतील, कोणाला मदत करायची असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. आणि
एकंदरीत मधल्या पिरियडमध्ये मोहनदादा जगताप मित्रमंडळाच्या माध्यमातून पूर्ण मतदारसंघात मोर्चे बांधणी असेल किंवा आपण त्या मित्रमंडळाचे अध्यक्ष पण होतात, पण हे असंच म्हणजे का वारंवार असे का आरोप केले जातात किंवा या आरोपांना आपण काय प्रतिउत्तर द्याल या मुलाखतीच्या माध्यमातून?
विषय असा आहे की या मतदारसंघामध्ये मोहनदादा हे सातत्याने जनतेच्या संपर्कातलं नेतृत्व आहे, पूर्ण वेळ जनतेसाठी उपलब्ध असणारं नेतृत्व आहे, कोणाचं कधीही काम पडलं अर्ध्या रात्री हक्काने धावून जाणारं नेतृत्व आहे. मग या नेतृत्वाला बदनाम करण्यासाठी या मतदारसंघामध्ये एक ठराविक लोकांची टोळी ती काम करते, परंतु सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की मोहनदादा जगताप हे काय आहेत आणि ते काय काम करू शकतात. राहिला विषय की तुम्ही सांगितलं मागच्या निवडणुकीचा, एखाद्या नेत्याला जर समजा पाच वर्ष मेहनत करून जर संधी भेटत नसेल तर काही पाच दहा टक्के कार्यकर्ते असे असतात किंवा आमच्या नेत्याला असं झालं तसं झालं. उद्या मोहनदादाला जरी तिकीट भेटलं तरी बी अनेक कार्यकर्ते असे आहेत किंवा ज्यांच्या कोणाच्या नेत्याला ते टाळतील त्यांचेही कार्यकर्ते हेच करणार आहेत. आणि ह्याचंच आता आपण बघितलं मार्केट कमिटीच्या माध्यमातून मोहनदादा जगताप यांनी कशी लढत दिली, त्यावेळेला सुद्धा मोहनदादा जगताप यांना काही लोकांनी अंधारातून विरोध केलेलाच आहे. त्याच्यामुळे जनतेला माहीत आहे किंवा हा माणूस काम करणारा माणूस आहे. त्याच्यामुळे या निगेटिव्ह चर्चेकडे लक्ष न देता आगामी विधानसभे विधानसभेमध्ये मोहनदादा हे आमदार म्हणून निश्चितच आपल्याला दिसतील.
आता तुम्ही म्हणता येणाऱ्या विधानसभेत मोहनदादा आपले नेते आमदार म्हणून दिसतील, परंतु आता आपण एकंदरीत महाराष्ट्राची देशाची राजकीय परिस्थिती बघताय आणि महायुती जर जर तर झाली तर ही जागा विद्यमान आमदाराला सोडल्या जाईल, मग आपल्या नेत्याचा निभाव कुठं लागणार?
माझं असं मत आहे किंवा अनेक लोकांमध्ये अशा चर्चा होत्यात, राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. आज लोकसभेला सगळे एकत्रित आहेत, उद्या विधानसभेला एकत्रित राहतील का नाही सांगता येत नाही. परंतु मागच्या वेळेस आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांनी सांगितलं होतं की माझी शेवटची निवडणूक आहे, त्याच्यामुळे स्टँडिंग आमदार नसतील तर निश्चितच भारतीय जनता पार्टीचा फॉर्म्युला असा आहे किंवा ज्या ठिकाणी पक्षाचा आमदार नाही त्या ठिकाणी माजलगाव विधानसभा प्रमुख म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यांना निवडलेलं आहे. विधानसभा प्रमुखालाच विधानसभेची उमेदवारी द्यायची या नीती पक्षाने ठरवलेली आहे आणि त्यानुसारच भारतीय जनता पार्टीचं तिकीट आगामी मोहनदादा जगताप यांना निश्चित मिळेल. जनतेचा आशीर्वाद, पक्षाचं तिकीट आणि कार्यकर्त्यांची मेहनत या सगळ्या बळावर मोहनदादा निश्चितच आमदार होतील.
आता तुम्ही जे आदरणीय तुमचे नेते आहेत त्या नेत्यांचे जे विश्वासू किंवा कोर कमिटी जी आहे त्याच्या अत्यंत जवळचे कार्यकर्ते म्हणून पूर्ण तालुक्यात जिल्ह्यात आपली ओळख आहे. जर तर भविष्यात जर तिकीट समजा नाही सुटलं आणि आपल्या नेत्यांना बाबा डावललं गेलं तर मग आपले नेते पूर्ण ताकदीने निवडणूक लढवणार का? अपक्ष असेल किंवा एकंदरीत असा काही विषय किंवा झाला आहे का काही?
आमचा ठाम विश्वास आहे की यावेळेस भारतीय जनता पार्टी मोहनदादा जगताप यांना उमेदवारी देणारच आहे. त्याच्यामुळे जर तर प्रश्नच नाही, कमळ या चिन्हावरच मोहनदादा जगताप या मतदारसंघामध्ये आपल्याला आमदार दिसतील.
आता दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे, राजकारण करत असताना विरोधकांना अनेक म्हणजे तोंड द्यावं लागतं. आपण बघतो आता माजलगावचे सध्या अनेक नगरसेवक आहेत किंवा तुम्ही बी आहेत, परंतु एक तुमच्याविषयी थोडं जनतेचं असं वेगळं मत आहे, तर त्या कामाची म्हणजे पद्धत किंवा नेमकं कसं काय हे तुम्ही असं समन्वय साधता विरोधक समर्थक?
राजकारण करत असताना माझं एक मत आहे की आपल्याला जी लोकांनी संधी दिली ती आपण एक प्रामाणिकपणे आपली ड्युटी समजून काम करणं, किंवा निवडणुकीच्या वेळेस आपण पाहतो किंवा मतदाराकडे गेल्यानंतर आपण म्हणतो किंवा मला संधी द्या, अर्ध्या रात्री मी तुमच्या कामाला पडेल. पण अनेक काम करत असताना लोकांनी असे पदाधिकारी पाहिले की एकदा निवडून गेल्यानंतर ते जनतेकडे पाहत नाहीत, परंतु हे सगळं बदल करण्यासाठी मी नगरसेवक झाल्यापासून पूर्ण वेळ जनतेत आहे. मोहनदादा जगताप यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये त्यांचा जो संप जनसंपर्क आहे, आल्या लोकांचे माजलगावमध्ये प्रश्न सोडवणे, त्यांच्या गाठीभेटी घेणं, कायम रस्त्यावर असलेलं राहणे, या सगळ्या गोष्टीमुळे त्यांच्याशी माझे अतिशय जवळचे संबंध आहेत. त्याच्यामुळे ही नाळ राजकारणामध्ये एखाद्या काम कमी जास्त होईल, परंतु जनतेच्या संपर्कात राहून त्यांचे ज्या काही अडीअडचणी असतील किंवा गाठीभेटी असतील या जर दिल्या तर निश्चितपणे जनता आपल्या पाठीशी राहते असं माझं मत आहे.
आता दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे, आता एकंदरीत महाराष्ट्रातील आपण राजकीय परिस्थिती बघताय, त्यावर आपलं थोडक्यात मत.
माझं असं मत आहे, या मतदारसंघामध्ये आपण सक्षमपणे काम उभा केल्यानंतर महाराष्ट्रात परिस्थिती काय हे बघण्यापेक्षा आपल्या नेत्याला आमदार करायचे आणि ते कसे होतील याकडे आमचं जास्त लक्ष आहे. या मतदारसंघामध्ये पूर्ण वेळ काम करणारे शंभर कार्यकर्त्याची फळी मोहनदादा जगताप यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये सक्रिय केलेली आहे. निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या कोण कोणत्या पक्षात जाईल, कोण कुठं होईल, याची युती होईल का, त्याची युती होईल का हे न पाहता भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर मोहनदादा जगताप यांना आमदार करायचा हा ठाम विश्वास कार्यकर्त्यांनी बांधलेला असल्यामुळं पूर्ण वेळ आम्ही या मतदारसंघामध्ये काम करत आहोत आणि त्या माध्यमातूनच आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
आपले आवडते छंद?
क्रिकेट.
आणि आता शेवटचा प्रश्न, एकंदरीत ही राजकीय परिस्थिती पाहता अम, पडद्याआडचं किंवा हे एकंदरीत जे राजकारण आहे, तर आजच्या शेतकऱ्याच्या तरुणांना किंवा आजच्या युवकांनी राजकारण म्हणजे काय संदेश द्याल, आपण राजकारणात यावं की नाही?
या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं कार्यकर्ता उभा करण्याचं काम आदरणीय भाऊ आणि मोहनदादा जगताप यांनी केलं. मी लहानपणापासून त्यांना पाहत आलो. तेही वेळोवेळी कार्यकर्त्याला हेच सांगतात किंवा पूर्ण वेळ काम करण्यापेक्षा आपला घरचा प्रपंच आणि कामधंदा करून राहिलेल्या वेळेत राजकारण करावं. पूर्ण वेळ काम करण्यापेक्षा आपण काहीतरी कामधंदा करून पैसे, आर्थिक आपली प्रगती केली तर आपलं कुटुंबाचं आणि आपली आर्थिक जी घडी आहे ती व्यवस्थित बसल आणि केवळ नुसतं राजकारण आणि राजकारण केल्याने आपला आर्थिक विकास होणार नाही हा मंत्र त्यांनी दिलेला असल्यामुळं तो जोपासूनच या मतदारसंघातल्या युवकांनाही माझा तोच संदेश आहे की आपला कामधंदा करूनच राहिलेल्या वेळेत राजकारण करावं.
आता आपण विद्यार्थी दशेपासून राजकारण करताय, नेते असतील किंवा अनेक अ, आपले संबंध आलेले आहेत. आता त्यावेळेचं तुमचं विद्यार्थी दशेचं राजकारण आणि आजचं राजकारण किंवा नेते याविषयी आपलं म्हणजे काय मत आहे एकूण आपल्या अनुभवांती?
मागच्या एक दहा पंधरा वर्षाच्या राजकारणामध्ये आणि आजच्या राजकारणामध्ये फरक असा आहे की आज फेसबुक आणि व्हॉट्सअपवर राजकारण आहे. पहिलं हे फील्डवरचं राजकारण होतं. त्यावेळेला कार्यकर्त्याला एकत्रित आणणं, कार्यक्रम घेणं, उपोषणं करणं, मोर्चे, आंदोलनं, निवेदनं या माध्यमातून व्हायचं. आता केलेल्या कामाचं काम कमी आणि फेसबुक आणि व्हॉट्सअपवर प्रसिद्धी जास्त असा जो प्रकार आहे त्यापेक्षा आपण ग्राउंड लेवलला काम करणं हे मी अधिक महत्त्वाचं समजतो आणि त्या पद्धतीनेच काम करतो.
तर मंडळी बघितलं तर आपण एकंदरीत या ठिकाणी त्यांनी आपल्याशी अ, दिलखुलास मुलाखत देऊन आपण विचारलेल्या प्रश्नांचे स- सडेतोड या ठिकाणी उत्तरं दिलेली आहेत. तर असंच या ठिकाणी आपण अ, या ठिकाणी आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल Rayat warta परिवाराच्या वतीने या ठिकाणी आपले धन्यवाद. आणि पुनश्च एकदा असंच नवीन एका पाहुण्याला आपण या ठिकाणी घेऊन भेटूया. तर आपले Rayat warta परिवाराच्या वतीने या ठिकाणी आभार.
धन्यवाद. धन्यवाद.